रोल घे.
आज या ठिकाणी अकलूज नगरपालिका बरोबरच राज्यभरातल्या जवळजवळ 400च्या आसपास नगरपरिषदांची निवडणूक सुरू आहे. आणि आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण एवढ्यासाठी आहे की आज या ठिकाणी मशीनचं FLC first level checking, sealing आणि कमिशनिंग या ठिकाणी मशीनचं केलं जातं. मशीनच्या आतमध्ये काय प्रोग्रॅम आहे तो मतदाना दिवशी तोच असला पाहिजे, म्हणून मतदाना दिवशीची तारीख म्हणजे 2 डिसेंबर ही तारीख लावून तो प्रोग्रॅम आम्हाला या ठिकाणी डिस्प्ले करून दिला पाहिजे, ही प्रमुख मागणी या ठिकाणी आमची आहे. दुसरी त्याचबरोबर ज्या नगराध्यक्षाच्या पेट्या आहेत म्हणजे EVM आहेत, या EVM एक एक ट्रायल म्हणून त्या दिवशी दिवसभर मतदाना दिवशी 2 तारखेला ती एक मशीन मॉकपोलसाठी ठेवली पाहिजे आणि त्याचा रिझल्ट दिवशी त्याही मशीनचा रिझल्ट आणि याही मशीनचा रिझल्ट तो एकसारखा असला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी मतदान टाकून ठेवू. ही मशीन ठेवत असताना त्या ठिकाणी अधिकारी असला पाहिजे, त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तही असला पाहिजे आणि त्या मशीनमधला मॉकपोल आणि ओरिजिनल मतदान हे सारखं असेल तर मात्र ती आम्हाला पारदर्शकता मिळाली. त्या पद्धतीनं जे विधानसभेला झालं हे या निवडणुकीमध्ये होता कामा नये म्हणून आम्ही या ठिकाणी आज सगळेजण आलेलो आहोत. आज या ठिकाणी कमिशनिंग आणि सिलिंगचं काम या ठिकाणी होणार आहे. पाठीमागं स्ट्रॉंग रूम आहे, या स्ट्रॉंग रूमच्या माध्यमातून आज <clears throat> या ठिकाणी आम्हा सगळ्यांना त्याच्या पारदर्शकतेचं हे मागितलेलं आहे. या ठिकाणी ज्या मशिनी आहेत त्या भेलच्या नसून ECIL या कंपनीच्या आहेत आणि त्याचे इंजिनियर हैदराबादहून ते थोड्या वेळात या ठिकाणी पोचत आहेत आणि पोचल्यानंतर त्या इंजिनियरमार्फत आम्हाला त्या मशीनमधली पारदर्शकता, त्याच्यामधला प्रोग्रॅम आणि त्याच्यामध्ये हेराफेरी असता कामा नये अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी सगळ्या बाबीची तपासणी करणार आहोत. यामध्ये कुठलेही आम्हाला अपारदर्शक जर त्यांनी कोणती गोष्ट ठेवली तर मात्र आम्ही त्यांना या ठिकाणी हे करू देणार नाही. या निवडणुका ह्या पारदर्शकच राज्यभरात झाल्या पाहिजेत यासाठी आम्ही आग्रही आहे.
नाही, तुमची तुमची मागणी मान्य नाही झाली तर काय निवडणुकीवर बहिष्कार असणार का? काय तुमची पुढची भूमिका?
नाही, मागणी मान्य नाही झाली तर मात्र आम्ही अशा पद्धतीचं जे आम्हाला न समजणारं मतदान होऊ देणार नाही, कारण यावेळेला VVPAT नाहीत आणि VVPAT असूनसुद्धा यांनी त्याच्यामध्ये काय हेराफेरी केली आहे हे आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. याहीपेक्षा आम्हाला आता या निवडणुकीमध्ये ही निवडणूक पारदर्शकच असली पाहिजे यासाठी नाही झालं समजा तर आम्ही निर्णय घेऊ.
ठीक आहे, नाही झालं तर तुम्ही काय करणार?
या पद्धती अधिकाऱ्यांनाही सहकार्य केलं नाही, आम्हाला पारदर्शकता दिली तर आम्ही तास दोन तासांनी निर्णय घेऊ.